सांगली उर्मिला नगर येथे आमदार सुधीरदादा गाडगीळ क्रीडा प्रबोधिनी क्रीडांगण भूमिपूजन युवा नेते सिद्धार्थदादा गाडगीळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं आहे. प्रभाग क्रमांक 9 उर्मिला नगरमध्ये युवा नेते अतुल माने आणि भूपाल सरगर यांच्या प्रयत्नाने आमदार सुधीरदादा गाडगीळ क्रीडा प्रबोधिनी 2 क्रीडांगण भूमिपूजन आज युवा नेते सिद्धार्थदादा गाडगीळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं आहे. या क्रीडांगणामध्ये फेज 1मध्ये स्केटिंग सेंटर, फेज 2मध्ये व्यायामशाळा, कबड्डी आणि व्हॉलीबॉल कोर्ट करण्यात येणार आहे. 1.5 कोटी निधी जिल्हा नियोजन समिती, नगर विकास महापालिका आणि आमदार निधीतून मंजूर झाला आहे, अशी माहिती यावेळी अतुल माने यांनी दिली आहे. तसेच सिद्धार्थदादा गाडगीळ बोलताना म्हणाले, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रयत्नातून अनेक कामे झालेले आहेत. त्याचबरोबर या 2 वर्षांमध्ये संपूर्ण कामे पूर्ण होतील अशी ग्वाही सुद्धा यावेळी देण्यात आली आहे. यावेळी भूपाल सरगर, अमित देसाई, डॉक्टर भारत दुधाळ, अब्दुल रेहमान मकडी, सलीम लंबू, अशोक शिंगाडे, संजय गरंडे, दत्ता ठोंबरे, सुरेश यमगर, अब्बास शेख, सरदार शेळके उपस्थित होते.
उद्यान असतील, चिल्ड्रन पार्क असतील, क्रीडांगण असतील, रस्ते असेल, गटार असतील, या सर्व गोष्टी आम्हाला सुधीरदादांच्या माध्यमातून 2018 पासून आज 2025 अखेर जवळपास 56 कोटीचा निधी या प्रभाग क्रमांक 9 साठी सुधीरदादांनी दिलेला आहे. नवीन नवीन कल्पना या प्रभागामध्ये राबवत असताना एक स्केटिंग सेंटर या भागातील मुलांसाठी या ठिकाणी सुविधा नव्हती. उर्मिला नगरमधील डेव्हलप झालेल्या या ठिकाणी या दोन दोन ओपन स्पेस होते. एक 20 गुंठ्याचा ओपन स्पेस होता आणि एक 7 गुंठ्याचा ओपन स्पेस होता. गेली 25 वर्ष या ठिकाणी काट्यांचं साम्राज्य होतं. पण आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या सूचनेमधून बंडू सरगर आणि आम्ही या ठिकाणी एक स्केटिंग सेंटर, अत्याधुनिक सर्व सुविधायुक्त स्केटिंग सेंटर या जाग्या दोन्ही ओपन स्पेसचं नामकरण महापालिकेच्या माध्यमातून आमदार सुधीरदादा गाडगीळ क्रीडा प्रबोधिनी असं करण्यात आलेलं आहे. आणि या क्रीडा प्रबोधिनीच्या नेतृत्वाखाली भविष्यामध्ये कबड्डी असेल, व्हॉलीबॉल असेल, बॉडी बिल्डिंग स्पर्धा असतील आणि आमचं एक मानस आहे की आमदार सुधीरदादा गाडगीळ जलतरण केंद्र, स्विमिंग टँक या ठिकाणी या प्रभागमध्ये 9 मध्ये भविष्यामध्ये तुम्हाला मंजूर झालेलं दिसेल. आणि पलीकडंच आज या 20 गुंठ्यामध्ये आम्ही जिममध्ये तुमच्या कबड्डी कोर्ट, व्हॉलीबॉल कोर्ट व वॉकिंग ट्रॅक असं आपण त्या ठिकाणी सुविधा निर्माण केलेल्या आहेत. हे जवळपास ही दोन्ही प्रोजेक्ट हे जवळ 1.5 कोटी रुपयेपर्यंतचे हे प्रस्ताव आम्ही मंजूर केलेले आहेत सुधीरदादांच्या माध्यमातून. याला जिल्हा नियोजन समितीचा निधी आहे, महापालिकेचा निधी आहे, त्याचप्रमाणे नगर विकासचा निधी आहे. असं वेगवेगळ्या या 3 विकास निधीतून आपण ही कामं मंजूर केलेली आहेत. भविष्यामध्ये या मंगळवार बाजार चौक ते आनंद पार्क रोड हा रोड देखील आम्ही 80 फुटी प्रस्ताव आम्ही दाखल केलेला आहे 80 फुटी रस्ता करण्यासाठी. त्याचप्रमाणे मंगळवार बाजार चौक ते लक्ष्मी मंदिर हा रोड देखील आम्ही 100 फुटी हा प्रस्ताव दाखल केलेला आहे. भविष्यामध्ये त्यासुद्धा कामाला आम्हाला नक्कीच यश येईल. व या रोडला लाईटची व्यवस्था नाही, ते आम्ही या स्केटिंग सेंटरच्या माध्यमातून व जिमच्या माध्यमातून या ठिकाणी लाईटची देखील व्यवस्था करणार आहे. आणि भविष्यामध्ये स्वधार मंगल कार्यालय ते मंगळवार बाजार चौक हा रस्ता देखील आम्ही महापालिकेच्या माध्यमातून प्रस्तावाधीन आहे, तो देखील आम्ही मंजूर करू आणि या भागाला एक चांगलं रूप आम्ही देण्याचा प्रयत्न करू एवढी ग्वाही देतो. आणि भविष्यामध्ये सुद्धा बऱ्याच कामाची उद्घाटन या 2 महिन्यामध्ये जवळपास अजून 22 कामांची उद्घाटन आपली प्रलंबित आहेत, ती देखील 22 कामांचे उद्घाटन भविष्यामध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ व आमचे नेते युवा नेते सिद्धार्थदादा गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण करू एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक 9 मध्ये आज आमदार सुधीरदादा गाडगीळ क्रीडा प्रबोधिनीच्या मार्फत अतुल माने आणि भोपाल सरगर यांनी हा जो उपक्रम हाती घेतला आहे क्रीडा संकुल उभं करण्याचा, त्याला मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. अतुलाने सगळी तुम्हाला आत्ता माहिती दिलेलीच आहे कशा पद्धतीने सगळं होणार आहे. ते होण्यासाठी आम्ही सर्वजण त्यांच्या मागं अथक प्रयत्नशील राहू अशी मी सगळ्यांना ग्वाही देतो. येत्या 2 वर्षात, आता नुसती उद्घाटनं होत आहेत या 2 महिन्यात, पण 2 वर्षात ही कामं पूर्ण करू अशी मी सर्वांना ग्वाही देतो. सुधीरदादांच्या वतीनं जे काय आज काम होईल ते सर्वांनी तुमच्या नजरेपुढे ठेवून करून घ्यावं अशी माझी इच्छा आहे. जे कमी पडत असेल ते वेळोवेळी तुम्ही अतुलदादांच्या मार्फत सुधीरदादांपर्यंत पोहोचवा व तुमच्या प्रभागाचा जास्तीत जास्त काय म्हणतात त्याला विकास करून घेण्यामध्ये तुमचाही सहभाग तेवढाच हवा अशी मी सर्वांना विनंती करतो. तसेच या होणाऱ्या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो व माझे 2 शब्द सांगतो.